दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी पोलीस आयुक्तालय Nashik कार्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पोलीस विभागातील सावित्रीच्या लेकींनीच सावित्रीच्या लेकींचा सत्कार केलाय. श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस आयुक्त Nashik शहर यांच्या मार्गदर्शनानुसार Nashik पोलीस आयुक्तालयातर्फे विविध राष्ट्रपुरुष व राष्ट्रदिनाचा कार्यक्रम साजरा करण्यात येत असून त्या अंतर्गत आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजता पोलीस आयुक्त कार्यालयात श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन Nashik शहर यांच्या देखरेखीत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आजची यशस्वी महिला ही फक्त क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे समाजात ताट मानेने सर्व क्षेत्रात काम करीत आहे. त्यांचे कार्यास अभिवादन म्हणून पोलीस विभागातील सावित्रीच्या लेकींनी सावित्रीच्या लेकींचा सत्कार केलाय. सदर कार्यक्रमाअंतर्गत सत्कार समारंभ झाल्यानंतर माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन, श्रीमती पद्मजा बडे, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग, श्रीमती संगीता निकम, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन यांनी आपले मनोगत व्यक्त करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे महान कार्याबाबत विचार मांडले. तसेच सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हे महिला पोलीस शिपाई रुचा हिरे यांनी केले. तसेच महिला पोलीस हवालदार शकीला शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील तेरा पोलीस स्टेशनमध्येही अशा प्रकारचा कार्यक्रम हा घेण्यात आला. तसेच सर्व पोलीस स्टेशन हद्दीतील उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिलांना देखील बोलावून त्यांचा सत्कार करण्यात आला. आयुक्तालयातील सर्व महिला अधिकारी व अंमलदार, सर्व दामिनी पथक, सर्व मंत्रालयीन महिला कर्मचारी यांचा गुणगौरव करून पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच मुंबई नाका पोलीस स्टेशन येथील सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांच्या स्मारकास माननीय पोलीस आयुक्त व पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन व सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती बडे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती निकम यांनी अभिवादन केलंय. सदर कार्यक्रम हा पोलीस आयुक्त कार्यालयातील महिला अधिकारी, अंमलदार, मंत्रालयीन स्टाफ यांच्या उपस्थितीत पार पडला व आभार प्रदर्शन हे श्रीमती संगीता निकम, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन यांनी केलंय. एबी न्यूज साठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, Nashik.